Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण लोणावळ्याची प्रसिद्ध तिळगुळाची चिक्की अगदी हुबेहूब कशी बनवायची ते बघणार आहोत. लागणारं साहित्य बघूयात. तर इथे एक वाटी पूर्ण भरून तीळ घेतलेले आहे. तर हे तुम्हाला तीळ सफेद दिसत आहेत, तर हे पॉलिश तीळ आहेत. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की तीळवडी किंवा तिळाचा कोणताही पदार्थ करताना शक्यतो पॉलिश न केलेले तीळ घ्यायचे. ते चवीला देखील छान असतात आणि आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगले असतात. तर मला पॉलिश न केलेले तीळ भेटले नव्हते, त्यामुळे इथे मी पॉलिश तर इथे न पॉलिश केलेले तीळ भेटले नव्हते, त्यामुळे इथे मी पॉलिश केलेले तीळ वापरत आहे. तर एक वाटी तीळ आहेत, अर्धी वाटी भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत साल काढलेले, एक चमचा तूप आहे आणि इथे दीड वाटी गुळ आहे. तर गुळाचं प्रमाण बघायला गेलं तर मी अगदी एक वाटी काटोकाट गच्च भरून तीळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत भाजलेले. आणि गुळ घेताना मी अगदी हलकेसा भरलेला आहे, खूप दाबून किंवा काटोकाट भरलेला नाहीये. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर एक किलोसाठी जवळपास आठशे ग्रॅम असं प्रमाण आहे. समप्रमाणात घेतलं तरीही चालेल, पण गोडवा अगदी बॅलन्समध्ये हवा असेल तर एक वाटी पूर्ण भरलेल्या तीळ वाटीसाठी मी थोडासा कमी गूळ घेतलेला आहे. तर तुम्ही एक वाटीसाठी एक वाटी गूळ घेतला तरीही चालेल. गूळ घेताना नेहमी बारीक करून घ्यायचा, जेणेकरून वेळही वाचतो आणि गूळ लवकर वितळतो. सगळ्यात आधी एका कढईमध्ये तीळ चांगले खुसखुशीत भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना नेहमी मध्यम आचेवर भाजायचे. त्याचा रंग छान हलकेसा बदलला पाहिजे आणि तीळ अगदी खुसखुशीत भाजले गेले पाहिजेत. तर तीळ भाजलेत की नाही हे कसं समजणार, तर चटचटीत असा आवाज येतो आणि तिळाचा खमंग वास यायला सुरुवात होते. तीळ पटकन भाजतात, याला अजिबात वेळ लागत नाही. तर तिळाचा रंग बऱ्यापैकी बदललेला आहे आणि छान असे खुसखुशीत खमंग तीळ भाजून झालेले आहेत. तर हे बघा, तिळाचा रंग लगेचच बदलतो. तर फक्त एक ते दीड मिनिट मध्यम आचेवर छान हे चटचटीत भाजून घ्यायचे आहेत. गॅसच्याच बंद करते आणि एका पसरट ताटामध्ये घेऊन हे थंड करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, तिळाचा रंग बऱ्यापैकी बदललेला आहे. हे तीळ आता थंड करून घ्यायचे आहेत, कारण आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. गरम गरम तीळ मिक्सरमध्ये अजिबात बारीक करायचे नाहीये, थंड झाल्यानंतरच ते मिक्सरला लावायचे आहेत. तर जे शेंगदाणे आपण छान भाजून घेतलेले आहेत साल काढून, ते देखील मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. हे पहा, शेंगदाणे छान बारीक करून घेतलेले आहेत.
हलकेसे दरदरीत पण खूपही दरदरीत नाही आहेत, बारीक पूड करून घेतलेली आहे. तीळ आता बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. आता याची देखील आपण बारीक पूड करून घेणार आहोत. तर लक्षात घ्या, शेंगदाणे किंवा तीळ वाटताना अगदी फाईन पावडर करायची नाहीये, साधारणतः ते दरदरीतच वाटून घ्यायचे आहेत. ते पहा, तिळाचे देखील छान दरदरीत अशी पावडर तयार झालेली आहे. कढईमध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप नाही घातलं तरीही चालतं, पण तूप घातल्यामुळे चिक्कीला छान शायनिंग येतं, छान चकाकी येते, शिवाय चवही छान लागते आणि गूळ अजिबात कढईला चिकटत नाही, मिश्रण छान सैलसर होतं, त्यामुळे तुपाचा वापर करायचा आहे. पण जर तूप आवडत नसेल, नाही घातलं तरीही चालतं. तूप वितळल्यानंतर जो गूळ आपण बारीक करून घेतलेला आहे तो घालायचा आणि मध्यम आचेवर सगळा गूळ छान वितळून घ्यायचा आहे. गुळामध्ये एकही थेंब पाण्याचा घालायचा नाहीये, तर पाणी न घालता मध्यम आचेवर छान ढवळत गूळ वितळून घ्यायचा आहे. खूप मोठ्या आचेवर गूळ जर गरम केला आणि तो तसाच सोडून दिला तर जळण्याची म्हणजे करपण्याची शक्यता असते आणि त्यामुळे चिक्की कडवट होते चवीला, म्हणून हा सतत असा ढवळत छान विरघळून घ्यायचा आहे. गूळ बारीक करून घेतलाय त्यामुळे विरघळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. बघा, लगेचच गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे, म्हणजे वितळायला सुरुवात झाली आहे. तर हे पहा, गूळ जवळपास वितळतच आलेला आहे. तूप घातल्यामुळे गूळ कढईला अजिबात चिकटत नाहीये. आता जवळपास गूळ पूर्णपणे वितळत आलेला आहे, पण आपल्याला याची चिक्की बनवायची आहे, त्यामुळे मिश्रण थोडं फेसाळ होईपर्यंत, म्हणजे याच्यावर हे बघा बुडबुड येत आहेत, असं मिश्रण आपल्याला हवं आहे. आता यामध्ये जे तीळ आणि शेंगदाणे यांची पूड करून घेतलेली आहे, म्हणजे कूट करून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. इथे आपण चिक्की बनवतोय त्यामुळे गॅसची आच मी बंद केलेली नाही आहे. तर तीळ आणि शेंगदाण्याचं कूट घालून गुळाच्या मिश्रणासोबत हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. चिक्की करण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची असते. तर आपल्याला एक तारी दोन तारी पाक करण्याची काहीच गरज नाही आहे. गूळ छान वितळवायचा आणि त्याला असे बुडबुड यायला लागले, म्हणजे असं फेसाळ असं त्याचं मिश्रण झालं म्हणजे चिक्की अगदी परफेक्ट होते. तर बऱ्याच लोकांना पाक कसा करायचा हा एक प्रॉब्लेम असतो, तर पाक न करता देखील तिळगुळाची अगदी लोणावळ्याची प्रसिद्ध चिक्की बनवता येते. तर हे पहा, मिश्रण घालून छान हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि असा गोळा सुटसुटीत होतोय, अजिबात कुठेही कढईला मिश्रण चिकटत नाहीये, म्हणजे हे परफेक्ट झालेलं आहे. तर छान असं हे मिक्स करायचं आणि गॅसची आच बंद करायची. तर हे पहा, सगळं मिश्रण अगदी छान एकजीव झालेलं आहे. कढईला अजिबात कुठेही चिकटलेलं नाही आहे आणि नॉनस्टिक कढई घेतल्यामुळे तर अगदी हे करणं सोपं होतं. तर मिश्रण गरम आहे तोपर्यंतच एका ताटाला तुपाचा हात पुसलेला आहे आणि या ताटामध्ये आता जे मिश्रण आहे ते घालायचं. तर मिश्रण खूप गरम आहे, हाताला चटके लागण्याची शक्यता असते, त्यामुळे चमच्याच्या मदतीने हे छान पसरून घ्यायचं आहे. आपण चिक्की बनवतोय त्यामुळे ती खूप जाडसर नसते. तर हे मिश्रण छान पातळसर पसरून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने अगदी सगळं एकसारखं करून घ्यायचं आहे. मिश्रण गरम असल्यामुळे शक्यतो हाताचा वापर न करता चमच्याने किंवा एका वाटीच्या बुडाने हे असं तुम्ही करू शकता. तर दाखवते त्या पद्धतीने छान असं हे पसरून घ्यायचं आहे आणि सगळ्या बाजूने एकसारखं करायचं आहे, म्हणजे चिक्कीला आकार छान येतो. ही प्रोसेस फास्टच करायची आहे कारण चिक्की मग सेट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे हे बघा पटापट हे असं पसरून घेतलेलं आहे आणि सगळं छान झालेलं आहे. हे मिश्रण गरम आहे तोवरच याला हव्या त्या आकाराचे काप देऊन घ्यायचे आहेत, कट देऊन घ्यायचे आहेत. तर ज्यावेळी चिक्की सेट होते तर याला कट करता येत नाही, आकार बिघडतो, त्यामुळे हे थंड आहे तोवरच आवडीनुसार आकार द्यायचा आहे, असे कट पाडून घ्यायचे आहेत. तर दाखवते त्या पद्धतीने दोन्ही बाजूने छान असे हव्या त्या पद्धतीने हव्या त्या आवडीचे याला शेप देऊन घेऊ शकता किंवा आकार देऊन घेऊ शकता. चिक्की चवीला खूप छान लागते, अगदी कमी साहित्य आहे, कमी वेळेमध्ये कमी झंझटमध्ये बनणारी आहे. एकदा ही रेसिपी बघितल्यानंतर पुन्हा बाहेरून विकतची आणायची गरजच लागणार नाही. तर हे पहा छान आकार देऊन झालेला आहे आणि वीस मिनिटांमध्ये चिक्की छान सेट झालेली आहे. तर अजिबात जास्त वेळ लागत नाही. आता याचे आपण सेपरेट सेपरेट चिक्की करून घेऊयात. तर आधी कट मारल्यामुळे हे बघा अगदी सहजरित्या हे सेपरेट होतंय आणि किती छान चिक्की झाली ते बघू शकता. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असणार. तर ही चिक्की जवळपास महिना ते दीड महिना आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही, त्याला बुरशी येत नाही. आशा आहे आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. या पद्धतीने एकदा तिळगुळाची लोणावळ्याची प्रसिद्ध चिक्की तयार करून बघा, तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझ्या रेसिपी बघत रहा.